आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत कोका कोला कंपनीच्या सीएसआर निधीतून बसवण्यात आलेल्या डिजिटल बोर्डचे उद्घाटन शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोले यांच्या हस्ते संपन्न झाले डाओसमध्ये होत असलेल्या कंपन्यांची नावं पाहता अधिकतम भारतीय कंपन्या आहेत मग या कंपन्यांसोबत करार करण्यासाठी डाओसला जाण्याची खरंच गरज होती का असा प्रश्न शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हेंनी विचारला आहे महाराष्ट्रात राज्य सरकार आहे की नाराज सरकार आहे अशी खिल्ली उडवणारा प्रश्न कोल्हेंनी विचारला गेली दोन महिने मंत्रिमंडळ विस्तार आणि पालकमंत्री पदांचे वाटप या नाराजी नाट्यातच सरकार गुरफटल्यानं कोल्हेंनी अशी टीका केली आहे असंविधानिक पदासाठी ही चढाओढ का करतायत केवळ जिल्ह्यातील निधी वाटपाचे हक्क मिळावे यासाठी हे सगळं चाललंय की विकासासाठी चाललंय असे अनेक प्रश्न कोल्हेंनी उपस्थित केले विमानतळाप्रमाणे हातातोंडाशी आलेला पुणे नाशिक रेल्वेचा घास हरवायचा आहे की तीस देशांच्या संशोधनासाठी जुन्नर मध्ये होणाऱ्या जीएमआरटी प्रकल्पाचा ओझ व्हायचा आहे असा प्रश्न कोल्हेंनी उपस्थित केलाय जीएमआरटी हवा असेल तर पुणे नाशिक रेल्वे रद्द होणार नाही असा तोडगा सरकारने काढावा अशी मागणीही कोल्हेंनी केली आहे आता आपण जी एम आर टीबद्दल बोलतोय मात्र जी एम आर टीचं सँक्शन हे पूर्वीच झालं होतं त्यावेळेस कसं सँक्शन झालं मग आणि त्याच्यात अधिग्रहण पण झालं होतं आणि आता हा मुद्दा का समोर येतोय हे समजत नाही आहे खरोखर जी एम आर टीचं सँक्शन होत असताना हे नेमकं कर्कवृत्ताच्या बाजूला दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या की एकतर ते रेडिओ न्यूट्रल जागा असणं हे जास्त गरजेचं होतं आणि त्यावेळी रेडिओ न्यूट्रल जागा ही इथेही होती आणि त्याच पद्धतीनं भोपाळच्या जवळ सुद्धा जागा होती त्यामुळे या दोन जागांमध्ये चर्चा सुरू होती आणि त्यावेळी अशा खंडातली सगळ्यात मोठी दुर्बिणी येते ही गोष्ट प्रत्येकाला वाटणे स्वाभाविक होतं आत्ताही पुणे नाशिक रेल्वेची इतके दिवस चर्चा सुरू असताना जी एम आर टीचं पहिलं ऑब्जेक्शन रेज करणारं पत्र जर आपण बघितलं तर हे पत्राची तारीख ही बरीच उशिराची आहे आणि त्यांनी जो कन्सर्न व्यक्त केला की पेंटोग्राफमुळे ह्या गोष्टींना रेडिओ रिसेप्शनला कदाचित अडथळा तयार होऊ शकतो तर त्यामुळे आमच्या सगळ्यांची विनंती हीच आहे की केवळ एका शक्यतेच्या आधारावर आपल्या संपूर्ण भागाच्या विकासासाठी आधारभूत ठरू शकणारी पुणे नाशिक रेल्वे ही हातातोंडलाशी आलेला घास गमावण्यापेक्षा जी एम आर टीने यावर एक सुयोग्य असा तोडगा काढावा यापूर्वीच्या काळात आपल्या भागातून हातातोंडाशी आलेला विमानतळ निसटलेला आहे या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत आणि आता विमानतळ गेल्यानंतर आता रेल्वेसुद्धा हातातोंडाशी आलेली जर जी एम आर टीमुळे गेली तर मग प्रश्न हा तयार होतो की तीस देशांना संशोधन पुरवणारा प्रकल्प जर आमच्या ग परिसरात आहे तर आत्तापर्यंत आम्हाला वाटणारा हे अभिमानाची गोष्ट हे आमच्याकड्यातलं लोढणं होतं आहे का की आमच्याकडून जर विकासाच्या गोष्टी जात असतील तर मग आम्हाला नक्की कॉम्पन्सेशन काय मिळतं आहे मग या तीस देशांमध्ये आमचा शेतमाल विशेष गोष्टीसाठी इम्पोर्ट केला जाता का हो म्हणजे आमच्या शे भागातल्या शेतमालाच्या एक्सपोर्टवर या देशांनी प्राधान्य दिलं असा काही करार केला आहे का हो तुम्ही जर नाही केला तर मग तीस देशांच्या संशोधनाचा बोज आणि तो भार आम्ही का सहन करायचा हा एक साधा प्रश्न आज मनात तयार आहे शहाण्णव साली असलेलं लँड होल्डिंग आणि दोन हजार चोवीस साली असलेलं लँड होल्डिंग यामध्ये प्रचंड मोठी तफावत आहे दोन पिढ्या गेलेल्या आहेत ज्याच्याकडे पाच एकर होती वाटण्या होऊन आता सव्वा एकर राहिलेली आहे त्या सव्वा एकरमध्ये दहा वर्षापूर्वी उसाचा भाव एकोणतीसशे रुपये होता आणि आज दहा वर्षानंतर तो एकतीसशेच रुपये आहे सोयाबीनचा भाव दहा वर्षापूर्वी जो होता आणि तो आत्ता जर होता तर तो आणखी कमी झालेला आणि हे सगळं वाढत असताना फक्त शेतीपूरक व्यवस्था असेल तर जी एम आर टीच्या कॉम्पन्सेशनमध्ये आम्हाला काय मिळतं हाही फार महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यामुळे जी एम आर टीने या पद्धतीनं अभिमानाची गोष्ट शापात परावर्तित होण्यापासून वाचावं वा। आणि त्यांनी एक सुयोग्य तोडगा काढावा जेणेकरून दोन्ही गोष्टी होतील आग लागल्याशिवाय धूर निघत नाही असं काहीतरी चाललंय एकूणच आता एकनाथ शिंदे गटामध्ये फूट पडते वीस आमदार कुठे चालले आहेत असं सगळं आजच्या राजकारणामध्ये तुमच्या वक्तव्यामध्ये थोडीशी खळबळ आहे हे उदय सामंतांचं आणि तुमचं नाही या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर आज तब्बल सा, दोन महिने झालेले आहेत आपण मला सांगू शकता का की गेल्या दोन महिन्यामध्ये राज्य सरकारने घेतलेले धडाडीचे निर्णय आपण सांगू शकता का मला पत्रकार बांधव म्हणून शेतकऱ्यांच्या हिताचे राज्य सरकारनं गेल्या दोन महिन्यामध्ये एक दोन तीन हे निर्णय घेतले आपण सांगू शकताय का जर आपलं उत्तर नकारार्थ आहे तर यातूनच गोष्ट आहे की दोन महिने सरकार अस्तित्वात येऊन झाल्यानंतर सुद्धा अजूनही जर राज्य सरकारचा गाडा सुरळीत नसेल आणि वारंवार नाराजीच्या बातम्या येत असतील तर हे राज्य सरकार आहे की हे नाराज सरकार आहे हा सर्वसामान्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालेला आहे आणि अशावेळी जेव्हा या चर्चा सुरू होतात तेव्हा हाच निसर्गाचा नियम आहे म्हणजे आपल्याकडे ग्रामीण भाषेत म्हणतो कुठेतरी धुपत असल्याशिवाय का निघतो आहे त्यामुळं नक्कीच कुठेतरी धुपत आहे आणि त्यामुळं हा दूर निघतोय का चर्चेचा या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी शोधायला पाहिजे एकनाथ शिंदे सतत नाराज होत आहेत आता दरेगावी गेले पुन्हा नाराजी नाट्य या मागचं हेच कारण आहे का असं नाही मग या सगळ्या आ, या ज्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणता आहात या गोष्टींमध्ये आजही आपण बघतोय पालकमंत्री पदावरून एवढी चढावड आणि एवढ्या गोष्टी, गोष्टी निघतात जे पद संविधानिक नाही या पदाच्या दृष्टीनं एवढी चढावड का होते मग एखाद्या जिल्ह्याचा एखादा पालकमंत्री झाला तर तो त्या जिल्ह्याच्या सगळ्या तालुक्यांना समप्रमाणात निधी वाटप करतो का तो समप्रमाणात न्याय देतो का याची हमी दिली जाते का याचा कुठला क्रायटेरिया ठरतो का राज्य सरकारकडे जाणारा पैसा जो राज्य सरकारच्या बजेटमधून हा जिल्ह्यांकडे येतो आणि जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून हा खर्च होतो या जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष आता पालकमंत्री आहेत नियोजन समितीच्या सदस्यांची निवड नाही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीत आणि त्यामुळे राज्याकडून जिल्ह्याकडे येणारा जो निधी आहे याचं एक चालकानुवर्तित्व एखाद्या व्यक्तीला हवं आहे म्हणून मग पालकमंत्रीपदाचा वाद सुरू होतो का यामध्ये खरोखर विकासाची बाब असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात तयार झालेले आहेत आणि त्यामुळे दोन महिने झाल्यानंतरही महत्त्वाचा कोणता निर्णय झाला याविषयी अजूनही साशंकता आहे आजही माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दावोसवरून जेवढ्या दहा लाख कोटीच्या गुंतवणुकीची जी, जी यादी जर आपण बघितली तर यातल्या किती कंपन्या भारतीय आहेत आणि मग यांच्या करारासाठी नक्की दावोसमधून कुठली गुंतवणूक आली या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परवाच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे निर्णय जाहीर केले या निर्णयांचे परिणाम एकूण जगतावर काय काय होणार आहेत डब्ल्यू एच ओमधून जेव्हा अमेरिका बाहेर पडते पॅरिस करारामधून जेव्हा अमेरिका बाहेर पडते एकीकडे रुपयाचं सातत्यानं अवमूल्यन होत चालला चाललं शहाऐंशी रुपयापेक्षा खाली म्हणजे रुपयाचं मूल्य गेलेलं आहे डॉलरची किंमत ही वा दिवसेंदिवस वाढते या सगळ्या चॅलेंजेसला आपण नेमके कसे सामोरे जाणार आहोत की मग याच्यामध्ये परकीय गुंतवणुकीचा किती भाग आहे की ही डिसइन्व्हेस्टमेंट होते त्यामुळे रुपया सतत पडत चाललेला आहे याचा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे म्हणजे मग आमचा शेतमाल जरी एक्सपोर्ट झाला तरी शेतकऱ्याच्या हातात कमी पैसा मिळणार आहे डॉलरचा सा भावच चढलेला असल्यानंतर आणि आम्हाला जेव्हा खतं आयात करायची आम्हाला जेव्हा इतर गोष्टी आयात करायच्यात तेव्हा त्याच्या किमती या आम्हाला जी पाचशे रुपयाची किंमत जर पडत होती तर ती जेव्हा डॉलर छप्पन रुपयाला होता तेव्हा आता शहाऐंशी रुपयाला म्हटल्यानंतर तेवढी आमची किंमत वाढणार आहे ना या सगळ्या आव्हानांना कसं सामोरं आहे याकडं बघण्यापेक्षा दुर्दैवानं पालकमंत्रीपद मिळतंय का मंत्रीपद हेच येत आहे का याच्यामध्ये जर राज्य सरकार असेल तर समोर तुमच्या आव्हानं वेगळी त्याच्यात तुम्ही कुठंतरी व्हायची गरज आहे आत्ता दिलीप वळसे पाटलांनी धनंजय मुंडेंची एक प्रकारे पाठराखण केली त्यांनी असं सांगितलं की त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची गरज नाही मी ते विधान ऐकलं नाही त्यामुळे मी त्याविषयी भाष्य करू इच्छित नाही परंतु सुसंस्कृत राजकारणाचा हा परिपाठ आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीचे एखाद्या व्यक्तीशी थेट लागे बांधे असल्याचे जर पुरावे सातत्यानं समोर येत आहेत मी तुम्हाला माध्यमांचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही माध्यमांनी एक विषय जो लावून धरलेला आहे या सगळ्या गोष्टी समोर असताना चौकशी निष्पक्षपातीपणानं व्हावी यासाठी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा हा दिला गेला पाहिजे आपल्याकडे साधी गोष्ट आहे कर नाही त्याला डर कशाला मग या पद्धतीनं जर पाठराखण केली जात असेल आजही माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी दावोसवरून जेवढ्या दहा लाख कोटीच्या गुंतवणुकीची जी यादी जर आपण बघितली तर यातल्या किती कंपन्या भारतीय आहेत आणि मग यांच्या करारासाठी नक्की मधून कुठली गुंतवणूक आली या गोष्टी महत्त्वाच्या आहेत परवाच अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी जे निर्णय जाहीर केले या निर्णयांचे परिणाम एकूण जगतावर काय काय होणार आहेत डब्ल्यू एच ओमधून जेव्हा अमेरिका बाहेर पडते पॅरिस करारामधून जेव्हा अमेरिका बाहेर पडते एकीकडे रुपयाचं सातत्यानं अवमूल्यन होत चाललं आहे शहाऐंशी रुपयापेक्षा खाली म्हणजे रुपयाचं मूल्य गेलेलं आहे डॉलरची किंमत ही वा दिवसेंदिवस वाढते या सगळ्या चॅलेंजेसला आपण नेमके कसे सामोरे हो जाणार आहोत की मग याच्यामध्ये परकीय गुंतवणुकीचा किती भाग आहे की हे डिसइन्व्हेस्टमेंट होते त्यामुळे रुपया सतत पडत चाललेला आहे याचा सर्वसामान्यांच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे म्हणजे मग आमचा शेतमाल जरी एक्सपोर्ट झाला तरी शेतकऱ्याच्या हातात कमी पैसा मिळणार आहे डॉलरचा भावच चढलेला असल्यानंतर आणि आम्हाला जेव्हा खतं आयात करायची आम्हाला जेव्हा इतर गोष्टी आयात करायच्यात तेव्हा त्याच्या किमती या आम्हाला जी पाचशे रुपयाची किंमत जर पडत होती तर ती जेव्हा डॉलर छप्पन रुपयाला होता तेव्हा आता शहाऐंशी रुपयाला म्हटल्यानंतर तेवढी आमची किंमत वाढणार आहे ना या सगळ्या आव्हानांना कसं सामोरं जायचं आहे याकडं बघण्यापेक्षा दुर्दैवानं पालकमंत्रीपद मिळतंय का मंत्रिपद हेच येत आहे का याच्यामध्ये जर राज्य सरकार असेल तर समोर तुमच्या आव्हानं वेगळी त्याच्यात तू कुठंतरी जागा व्हायची गरज आहे फक्त दिलीप वळसे पाटलांनी धनंजय मुंडेंची एक प्रकारे पाठराखण केली त्यांनी असं सांगितलं की त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची गरज नाही मी ते विधान ऐकलं नाही त्यामुळे मी त्याविषयी भाष्य करू इच्छित नाही परंतु सुसंस्कृत राजकारणाचा हा परिपाठ आहे म्हणजे एखाद्या व्यक्तीचे एखाद्या व्यक्तीशी थेट लागे बांधे असल्याचे जर पुरावे सातत्यानं समोर येत आहेत मी तुम्हा माध्यमांचं मनापासून कौतुक करतो की तुम्ही माध्यमांनी एक विषय जर लावून धरलेला आहे या सगळ्या गोष्टी समोर असताना चौकशी निष्पक्षपातीपणानं व्हावी यासाठी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा हा दिला गेला पाहिजे आपल्याकडे साधी गोष्ट आहे कर नाही त्याला डर कशाला मग या पद्धतीनं जर पाठराखण केली जात असेल या पद्धतीनं जर राजीनामा टाळला जात असेल तर मग पुन्हा कुठंतरी काहीतरी आहे का हा संशय प्रत्येकाच्या मनात येतो त्यापेक्षा नैतिकतेच्या आधार राजीनाम्यानं निष्पक्षपातीपणानं जर चौकशी झाली तर दूध का दूध पाणी का पाणी होऊन झालं पाहिजे